रिक्षातील सहा बॅटऱ्या चोरून चोरटा पसार, बॅटरी चोरताना चोरटा सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद. सांगली वेस प्रियदर्शनी हॉटेलमागे जाधववाडा आणि परिसरमध्ये रस्त्यावर लावलेल्या पाच रिक्षांमधून महागड्या बॅटरी चोरीला गेलेलीची घटना घडली आहे. विनोद रामू पवार, सचिन भंडारे, भरत अलकुंडे, इरफान अरुण चौधरी यांच्या रिक्षातील बॅटरी चोरीला गेल्या आहेत. तर राजू गडकर, राहुल जाधव यांच्या रिक्षामधून बॅटरी चोरीचा प्रयत्न झालाय. बॅटरी चोरी करताना चोरटा सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. प्रत्येक बॅटरीची किंमत अंदाजे चार ते पाच हजार रुपये असून गरीब रिक्षा चालकांचं मात्र मोठं नुकसान झालंय. सकाळी रिक्षा सुरू करताना बॅटरी चोरीचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी रिक्षा मालकांनी मिरज शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी धाव घेतली आहे. या ठिकाणी वारंवार चोरीचा प्रकार घडत असल्यानं रिक्षाच्या मालकांना मोठं नुकसान होत आहे. चोरट्याचा पोलिसांनी तात्काळ शोध घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी भारत रामचंद्र कलगुडगी बोलतोय, वर पालकुंटे. मिरज सांगली वेस गल्लीमधून जवळजवळ पाच रिक्षाचे बॅटऱ्या चोरीला गेलेल्या आहे. रिक्षा चालक राबणार काय, खाणार का? राबून खाणार आहेत. एका बॅटरीची किंमत चार ते पाच हजार रुपये किंमत आहे. असं करून पोलिसांनी दस लावावं, चौकशी करून आरोपीचे शोध लावावं चोरट्याचा. आणि असं प्रकरण घडत असलं कसं व्हायचं? आज ह्यांचं गेलं, परवा तसं गेलं, पूर्वीपासून चालूच आहे. तरी आम्ही जाऊन म्हणून कुठल्या गोष्टीचे दाद फिर्याद घेतले नाही. आणि आता त्यांनी लक्ष देऊन करून पोलिसांनी क- लक्ष द्यावं आणि चोरट्याचे समोर समोर धरून ताब्यात घेऊन त्याचे शोध लावून ठेवावं. रिक्षा चालक आता गोरगरीब असतात, चालवतात, करतात. दररोज त्याची रिक्षाची बॅटऱ्या चोर, कोण पानं चोर असं करायला लागल्यात. त्या बाबतीत लक्ष देऊन मी मार्गदर्शन करतो. नमस्कार.